श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या हिंदू धर्मात हरतालिका तृतीयेचे विशेष महत्त्व आहे. दरवर्षी भाद्रपद शुक्ल तृतीयेला हरतालिका तृतीया हे व्रत पाळले जाते. या व्रताच्या पूजेमध्ये महिला वाळू किंवा मातीच्या मदतीने भगवान शिव आणि माता पार्वतीची मूर्ती बनवतात आणि त्यांची पूजा करतात. तसेच सुखी वैवाहिक जीवन आणि संततीसाठी प्रार्थना करतात. तसेच या व्रतामुळे वैवाहिक जीवनात प्रेम टिकून राहते. यावर्षी हा सण कधी साजरा केला जाईल, त्याचबरोबर हरतालिकेच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केलं तरीही चालेल, पण या रंगाची साडी आणि बांगड्या चुकूनही आपल्याला घालायच्या नाहीत. कोणत्या रंगाची साडी आणि बांगड्या घालायच्या आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये नमः पार्वतीपते हर हर महादेव लिहायला अजिबात विसरू नका. आपल्या हिंदू धर्मामध्ये साडी आणि बांगड्या याला सौभाग्याचं लेणं मा-, मानलं जातं आणि महिला प्रत्येक सणाच्या वेळेस वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या ज्या आहेत तर त्या परिधान करत असतात. पण त्या परिधान करत असताना त्यांचे रंग किंवा बांगड्यांचे रंग हे खूप महत्त्वाचे आपल्या हिंदू धर्मामध्ये मानले जातात. त्याचबद्दलची संपूर्ण माहिती, कोणत्या रंगाची सांगडी घालावी, कोणत्या रंगाच्या बांगड्या घालू नये याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. यावर्षी हरतालिका तृतीया ही पंचवीस ऑगस्ट रोजी दुपारी बारा वाजून छत्तीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि सव्वीस ऑगस्ट रोजी दुपारी एक वाजून पंचावन्न मिनिटांनी संपणार आहे. उदया तिथीनुसार सव्वीस ऑगस्ट रोजी हरतालिका तृतीया हे व्रत पाळले जाईल. या दिवशी विवाहित महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी हे व्रत पाळतील आणि अविवाहित मुली इच्छित वराच्या इच्छेसाठी हे व्रत पाळतात. हे व्रत पाण्याशिवाय ठेवले जाते, त्यामुळे हे व्रत खूप कठीण व्रत मानले जाते. हरतालिका हा जो शब्द आहे तर तो हरत आणि आलिका यापासून बनलेला आहे. हरत म्हणजे अपहरण आणि आलिका म्हणजे मित्र. हरतालिका तृतीयेच्या कथेनुसार पर्वतराज हिमालयाला त्याची मुलगी पार्वतीचे लग्न भगवान विष्णूंशी करायचे होते, पण माता पार्वती या लग्नाच्या विरोधात होत्या, कारण त्यांनी भगवान भोलेनाथांना त्यांचे पती म्हणून स्वीकारले होते. अशा परिस्थितीत माता पार्वतीच्या मैत्रिणींनी देवाचे अपहरण केले आणि त्यांना जंगलात लपवले, जिथे देवीने शिवलिंग बनवले आणि शिवाला पती म्हणून मिळवण्यासाठी कठोर तपश्चर्या केली. या व्रताला प्रसन्न होऊन भगवान शिवशंकर यांनी माता पार्वतीला स्वतःची पत्नी म्हणून स्वीकारले. या व्रतामध्ये गौरीशंकराची मातीची मूर्ती बनवली जाते. व्रताच्या दिवशी शुभ मुहूर्तावरती सकाळी लवकर उठून गंगेच्या पाण्यामध्ये स्नान केलं जातं. नसेल शक्य तर घरामध्येच आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला गंगाजल टाकून आंघोळ करायची आहे. स्वच्छ कपडे परिधान केले जातात. त्यानंतर उपवासाची प्रतिज्ञा घेण्यासाठी या दिवशी एक मंत्र म्हणायचा असतो. तो मंत्र अशा पद्धतीने आहे: उमा महेश्वर सायुज्य सिद्धहे हरतालिका व्रतमह करिष्ये. या व्रताचा तुम्हाला जप करायचा आहे. घरातील पूजास्थळ स्वच्छ केल्यानंतर चौकीवर लाल किंवा पिवळा कापड पसरावा. चौकीवर भगवान शिव, माता पार्वती आणि गणेशजींची मूर्ती किंवा चित्र स्थापित करावे. महिलांनी सोळा शृंगार करून तयार व्हावे. यानंतर धूप, दिवा, चंदन, अक्षत, फुले, फळे, सुपारीची पाने, सुपारी, कापूर, नारळ, बेलपत्र, शमीपत्र इत्यादी देवाला पूजेसाठी अर्पण करावे. यानंतर कलश स्थापित करावा आणि त्यावर पाणी, आंब्याचे पाने, नारळ ठेवावा. शिवपरिवाराला गंगाजलाने स्नान घालावे. धूप दिवा लावावा, आरती करावी. हरतालिका तृतीयेची कथा वाचावी. रात्री भजन कीर्तन करावे आणि जागरण करावे. दुसऱ्या दिवशी सकाळी माता पार्वतीला कुंकू अर्पण करून उपवास सोडावा. अशा पद्धतीने हे हरतालिका व्रत जो आहे तर ते केलं जातं. या व्रतामध्ये आपल्याला अनेक प्रकारचे नियम जे आहेत तर ते पाळायचे असतात. हे व्रत खूप कठोरपणे पाळलं जातं. या व्रतामध्ये थोडी जरी आपल्याकडनं चूक झाली तर त्याचे दुष्परिणाम जे आहेत तर ते आपल्याला भोगावे लागत असतात. कारण हरतालिका हे व्रत देवी पार्वतीने भगवान शिवशंकरांना प्रसन्न करून घेण्यासाठी खूप कठोर अशा तपश्चर्येमध्ये केलेलं होतं. त्यामुळे या व्रतामध्ये चूक ही अजिबात चालत नाही. आता या दिवशी आपल्याला कोणकोणत्या नियमांचं पालन करायचं आहे त्याबद्दलची संपूर्ण माहिती आपण बघूया. त्याचबरोबर कोणत्या बांगड्या घालाव्या, कोणती साडी घालावी याबद्दलची माहिती आपण बघूया. सर्वात प्रथम या दिवशी काय करावे ते आपण बघूया. हे व्रत विशेषतः स्त्रिया करतात. कुमारिका चांगला पती मिळावा यासाठी महिला पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि अखंड सौभाग्यासाठी हे व्रत करतात. या दिवशी महिलांनी निर्जला उपवास पाणीही न पिता शक्य असेल तर करावा. उपवासाच्या दिवशी काहीही खाऊ नये, पण तुमच्याकडे जी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही हा उपवास करू शकतात. त्याचबरोबर हरतालिकेची पूजा शंकरासोबत पार्वतीची पूजा एकत्र करावी. पूजा करताना सोळा उपचारांनी पूजा करावी. धूप दीप नैवेद्य दाखवून विविध प्रकारची पत्री फुले वाहून पूजा करावी. पूजेनंतर रात्री जागरण करावे. दुसऱ्या दिवशी सकाळी उत्तर पूजा करायची असते. पूजेनंतर माता पार्वतीच्या नावाने एका सुवासिनीला खण नारळाने ओटी भरावी असे आपल्याकडे सांगितले जाते. आता या व्रतामध्ये आपल्याला काय करायचं नाही ते बघूया. चुकून या दुसऱ्या दिवशी उपवास सोडून काही खाऊ नये. म्हणजेच काय तर हरतालिकेच्या व्रतामध्ये उपवास सोडताना काही गोष्टींची काळजी घेणे आवश्यक आहे. ज्याप्रमाणे उपवासाच्या दिवशी काहीही खाल्ले नाही त्याचप्रमाणे दुसऱ्या दिवशी उपवास सोडताना काही गोष्टी टाळणे आवश्यक आहे. जसे की या दिवशी आपल्याला कांदा लसूण हा संपूर्णपणे वर्ज्य असतो. उपवास सोडताना कांदा लसूणचं सेवन करू नये. मग आपण उपवास हा कशावरती सोडावा तर दही आणि भात खाऊन या दिवशी उपवास जो आहे तर तो सोडला जातो. व्रताच्या दिवशी वाद घालणे किंवा कोणाशी भांडण टाळावे. त्याचबरोबर सकारात्मक विचार आणि भावना ठेवणे खूप महत्त्वाचे आहे. या व्रताबद्दल कोणतेही गैरसमज किंवा चुकीच्या गोष्टीवरती विश्वास ठेवू नये. हरतालिका व्रताच्या दिवशी शक्यतो केस धुणे टाळावे. त्याचबरोबर मासिक पाळी दरम्यान हे व्रत कसे करावे? तर महिलांना पहिला, दुसरा, तिसरा, चौथा धर्म असेल मासिक धर्माचा तर तुम्हाला ते चार दिवस असेल तर पूजा करता येणार नाही, तुम्ही उपवास करू शकता. पाचवा दिवस असेल तर तुम्ही पूजा आणि उपवास दोन्हीही करू शकता. त्यानंतर या दिवशी घरामध्ये संपूर्णपणे ब्रह्मचर्याचं पालन जे आहे तर ते करायचं असतं. या सर्व पद्धती आपल्याला पाळायच्या आहेत. काही गोष्टी करायच्या आहेत, काही गोष्टी टाळायच्या आहेत. या गोष्टी जर आपण केल्या तर याचा खूप चांगला फायदा जो आहे तर तो आपल्याला होतो. आता यानंतर आपण बघूया की या दिवशी आपल्याला नेमक्या कोणत्या रंगाची साडी घालायची आहे, कोणत्या रंगाच्या बांगड्या घालायच्या आहेत आणि कोणत्या रंगाच्या घालायच्या नाहीत. सर्वात प्रथम आपण बघूया की कोणत्या रंगाची साडी आणि बांगड्या या दिवशी आपल्याला घालायच्या आहेत ते. हरतालिकेच्या व्रतामध्ये साडीच्या रंगाला फार महत्त्व आहे. त्यामुळे महिला आपल्या आवडीने वाटेल त्या पद्धतीने साड्या या दिवशी परिधान करत असतात. तर काही स्त्री आपल्या राशीनुसार जो शुभ रंग आपल्याला आहे तर त्या रंगानुसार आपण साडी जे आहे तर ते परिधान करत असतो. आपल्या हिंदू धर्मांमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे रंग हे शुभ मानले जातात. त्यामध्ये जर तुम्हाला शक्य असेल तर या दिवशी महिलांनी हरतालिकेच्या दिवशी हिरवा रंग नक्की परिधान करावा, कारण तो निसर्गाचा आणि समृद्धीचा कारक आहे. त्यामुळे जर तुम्ही हिरव्या रंगाची साडी घातली तर ते शुभतेचे एक प्रतीक मानले जाते आणि याचे परिणाम आपल्याला शुभ असे मिळण्यासाठी मदत होत असते. त्यानंतर पुढचा जो रंग आहे तर तो म्हणजे लाल रंग. लाल रंगाची साडी जी आहे तर ती सौभाग्याचं प्रतीक मानलं जातं. महिला आपल्या लग्नाच्या दिवशी सुद्धा बघा लाल रंगाची किंवा हिरव्या रंगाची साडी घेत असतात आणि त्याच रंगाचे जे ड्रेस किंवा साडी आहे तर ते परिधान लग्नाच्या दिवशी सुद्धा केले जातात, कारण ते एक सौभाग्याचं प्रतीक आहे. त्यामुळे जर तुम्हाला शक्य असेल तर हिरव्या रंगाची साडी किंवा लाल रंगाची साडी किंवा ड्रेस जे आहे तर ते तुम्हाला या दिवशी आवर्जून परिधान करायचे आहे. त्यानंतर पुढचा जो रंग आहे तो म्हणजे गुलाबी रंग, केशरी रंग.
त्याचबरोबर जांभळ्या रंगाची या रंगाच्या ज्या साड्या आहेत तर त्या तुम्ही परिधान करू शकता. त्यामध्ये पिवळ्या रंगाची साडीसुद्धा तुम्ही हरतालिकेच्या दिवशी घालू शकतात. हे जे रंग आहे तर ते शुभता आणि शुद्धतेचे प्रतीक मानले जातात. या रंगाच्या साड्या घातल्यामुळे आपल्या मनामध्ये एक सकारात्मक ऊर्जा संचारित होत असते आणि आपण जे काही पूजा करतो तर त्याचं पुण्य देखील आपल्याला मिळत असतं. आपण म्हणतो की रंगांनी काय फरक पडतो, पण रंगांमुळे सुद्धा आपल्या मनामध्ये जे विचार आहेत तर त्या विचारांवरती त्याचा परिणाम हा होत असतो. त्यामुळे या रंगाच्या साड्या जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही परिधान करू शकतात किंवा तुमच्या लग्नाची साडी सुद्धा तुम्ही या दिवशी जर परिधान केली तर अतिशय उत्तम. बघा, पहिलीच ज्यांची हरतालिका आहे मी तर त्यांना सांगेन की तुमच्या लग्नाची जी काही शालू असेल, घागरा असेल, साडी असेल तर ते तुम्ही नक्कीच या दिवशी परिधान करू शकता. त्यानंतर पुढचं म्हणजे कोणत्या रंगाच्या बांगड्या ज्या आहेत तर त्या आपल्याला घालायच्या आहेत. त्यामध्ये हिरव्या रंगाच्या आणि लाल रंगाच्या या दोनच रंगाच्या बांगड्या तुम्हाला आपल्या हातामध्ये घालायच्या आहेत. त्यामध्ये तुम्ही सोन्याच्या, चांदीच्या ह्या ज्या बांगड्या आहेत तर त्या घालू शकतात, पण पितळेच्या बांगड्या ज्या असतात तर त्या चुकूनही या दिवशी आपल्या हातामध्ये घालू नका. त्याचबरोबर बांगड्या ह्या काचेच्याच असाव्यात हे लक्षात ठेवा. सोन्याची चांदीची बांगडी तुम्ही मध्ये घातल्या तरी चालेल, फक्त जे हिरव्या आणि लाल रंगाच्या बांगड्या आपण घालणार आहोत तर त्या काचेच्याच घाला. मॅटलच्या किंवा प्लॅस्टिकच्या बांगड्या चुकूनही आपल्या हातामध्ये या दिवशी घालू नका, कारण आपल्या हिंदू धर्मामध्ये काचेच्या बांगड्यांना विशेष महत्त्व देण्यात येतं. आपण लग्नामध्ये ज्यावेळेस चुडा हातामध्ये परिधान करत असतो तर तो काचेचाच असतो, हिरव्या रंगाचा. त्यामुळे शक्य झालं तर हिरव्या आणि लाल रंगाच्या बांगड्या या आपल्या हातामध्ये या दिवशी तुम्हाला परिधान करायच्या आहेत. त्यानंतर पुढचं म्हणजे आता आपल्याला कोणत्या रंगाच्या साड्या ज्या आहेत तर त्या चुक चुकूनही आपल्याला परिधान करायच्या नाही. तर त्यामध्ये सर्वात पहिला आणि महत्त्वाचा रंग आहे तो म्हणजे काळ्या रंगाची साडी. आता बघा, आपल्याकडे बऱ्याचशा अशा साड्या असतात ना, तर त्या साड्या संपूर्ण काळ्या नसतात, पण मध्ये काहीतरी काळे छोटेसे डॉट असतात किंवा त्याचे काठ काळे असतात. अशा सुद्धा साड्या तुम्हाला या दिवशी शक्यतो करून वर्ज्य करायच्या आहेत. अशा काळ्या रंगाच्या किंवा मग काळे डॉट असलेले किंवा काळे काठ असलेले अशा साड्या सुद्धा तुम्ही या दिवशी आपल्या पूजेमध्ये परिधान करू नका, कारण काळा रंग हा आपल्या हिंदू धर्मामध्ये अशुभ रंग मानला जातो. त्यानंतर पुढचं आहे ते म्हणजे पांढरा रंग आणि निळा रंग. तर या दोन रंगाचे ज्या साड्या आहेत तर त्या सुद्धा तुम्हाला या दिवशी पूर्णपणे वर्ज्य करायच्या आहेत. या रंगाच्या साड्या सुद्धा तुम्ही घालू नका, तरच आपल्याला संपूर्ण पूजेचं जे फळ आहे तर ते मिळेल. त्यानंतर कोणत्या रंगाच्या बांगड्या आपल्याला घालायच्या नाही, तर त्यामध्ये तुम्हाला ज्या पिवळ्या रंगाच्या असतात, काळ्या रंगाच्या, निळ्या रंगाच्या, पांढऱ्या रंगाच्या अशा ज्या काही इतर रंगांच्या बांगड्या असतात तर त्या शक्यतो करून आपण काय करतो की साडीवरती मॅचिंग असणाऱ्या बांगड्या घालतो, पण शक्यतो करून सांगितल्या पद्धतीने काळ्या रंगाच्या आणि ज्या इतर रंगाच्या बांगड्या आहेत तर त्या परिधान करू नका. तुम्हाला फक्त हिरव्या रंगाच्या आणि लाल रंगाच्या बांगड्या ज्या आहेत तर त्या परिधान करायच्या आहेत. अशा पद्धतीने ही संपूर्ण माहिती जी आहे तर ती आपण बघितलेली आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.